ऐनवेळी अंबिका मोडते साखरपुडा, तर शिवनाथच हा खरा बाबा आहे तिला कळून चुकलेलं राहतं. नेमकं काय होतं संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. त्या अगोदर चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. आता इकडे दादासाहेब आणि मंजिरी मिळून पाहुण्यांचं स्वागत करू लागत असता साखरपुड्याची वेळ राहते. आता इकडे मायाला पण एकदम आनंद झालेला राहतो. तिचा आनंद काही गगनात मावळत नसतो. आता माया म्हणू लागत असते, थोड्याच वेळामध्ये आता आम्ही ऑफिशियली नवरा बायको होऊ, आमचं लग्न पण होऊन जाईल, आमचा आता साखरपुडा पण होईल. आता तिकडे त्या सगळ्या कार्यक्रमामध्ये वेदा पण सामील झालेली राहते, कारण की वेदाला त्या कार्यक्रमामध्ये अजिबातच यायचं नसतं, पण त्या मायाने एकदम कारस्थानं केलेली राहतात, तिचा कान पिळलेला राहतो, त्याच्याने ती वेदा पण त्या कार्यक्रमामध्ये सामील होते. आता मात्र इकडे सीन चेंज होतो. त्या तांत्रिकच्या ठिकाणी शिवनाथ पण येऊन पोचलेला राहतो. तो अंबिकेकडे एकटक बघू लागत असतो. अंबिकाला पण प्रचंड आनंद झालेला राहतो. आता अंबिकाला असं वाटत राहतं आपण या तावडीतनं आता एकदाच सुटून जाऊ, पण तो तांत्रिक कसला काय ऐकतो, तो मागे मुद्दामच लपून बसलेला राहतो. जेव्हा तो शिवनाथ पुढे होईलच तेव्हाच त्या तांत्रिकनी त्याच्या डोक्यामध्ये एकदम मोठा अशी काठी मारलेली राहते. त्याच्याने शिवनाथ असा खाली पडून जातो. शिवनाथला एकदम त्रास झालेला राहतो. ते बघून अंबिकाला पण एकदम वाईट वाटतं. अंबिकेला आता असं वाटत राहतं एकच संधी होती आपल्याला इथून बाहेर पडण्याची, पण आता ती पण संधी गमावून बसली. आता मला बाहेर अजिबातच पडता येणार नाही आणि ते लग्न पण होऊनच जाईल. मी वेदाला पण त्या आयुष्यामधनं वाचवू शकणार नाही आणि अथर्वला पण काही एक वाचवू शकणार नाही. तिला त्याच्याने खूप वाईट वाटत राहतं, ती खूप रडू लागत असते. आणि तो तांत्रिक मुद्दामच त्या शिवनाथचा गळा दाबायचा प्रयत्न करू लागत असतो, पण त्या शिवनाथकडे इतकी सारी शक्ती राहते. बाजूला एक ताट ठेवलेलं राहतो, तो ते ताट उचलतो आणि त्याच्या सरळ डोक्यात मारून फेकतो आणि तो तांत्रिक एकदम दूर जाऊन पडून जातो आणि तो तांत्रिक डायरेक्ट तिथे मरून जातो. हे बघून अंबिकाला ते एकदम बरं वाटतं. आता अंबिकेला असं वाटत राहतं आता आपण ह्या तावडीतनं सुटून जाणार, आता बरं झालं, एकदा साखरपुडा पण झालेला राहतो आणि मायाला ते एकदम आनंद झालेला राहतो. आता माया म्हणते एकदाचा आमचा साखरपुडा झाला, आता थोड्या दिवसामध्ये आमचं लग्न पण होऊन जाईल. घरातले पण एकदम आनंदी झालेले राहतात. घरातले म्हणतात हो हो हो, लग्न पण होईल, लग्नाला अजून वेळ आहे. तेवढ्यात माया पण म्हणते एक ना एक दिवस आमचं लग्न पण होईल, असं म्हणून सगळेजण एकदम प्रचंड आनंद झालेला राहतो प्रत्येकाला. मात्र इकडे शिवनाथला देवीचं बोलणं आठवतो. शिवनाथ म्हणतो देवी म्हटली होती सगळं काही आहे ना हिला आठवून दिलं पाहिजे. आता शिवनाथ तिथे ठेवलेले एक नारळ घेतो आणि त्याचा काही एक मंत्र असतो, तो तो मंत्र म्हणू लागत असतो. तुझी खरी आई कोण आहे तुला आठवते का सांग. ती म्हणते हो देवी आई हीच माझी खरी आई आहे. हे बघून तर त्याला एकदम आनंद झालेला राहतो. आता अंबिकेला सगळं काही जुनं आठवत राहतं. आतले शिवनाथ पण म्हणतो तुझा बाबा कोण आहे सांग बरं. तेवढ्यात लगेच ती पण म्हणते शिवनाथ हे माझे खरे बाबा आहे. हे ऐकून तर त्याला एकदम आनंद होतो. त्याचा आनंद काही गगनात मावळत नसतो. आता अंबिकाला पण कळून चुकलेलं राहतं शिवनाथच तिचा खरा बाबा आहे. आणि ती आता अंबिका लगेचच म्हणते म्हणजे मी तुमची खरी मुलगी आहे. लगेच तो तिथे मान डोलावून म्हणतो हो तूच माझी खरी मुलगी आहे. हे ऐकून तर तिला एकदम आनंद झालेला राहतो. आता ती म्हणते आता हे लग्न मी अजिबातच होऊ देणार नाही, साखरपुडा झाला म्हणून तर काय अजून लग्न तर नाही झाले, आता तुम्ही माझ्यासोबत आहात, आता आपण दोघं मिळून असं काहीतरी करू, हे लग्न अजिबातच होणार नाही. तो पण मान डोलावून ठीक आहे असं म्हणतो.
आता अंबिका पुढे काहीतरी असे कारस्थानं करणार राहते, त्याच्याने त्या मायाचं तर लग्न काही एक होत नाही, त्या मायाची चांगलीच 12 वाजते. असं काहीसं मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे. तुम्हाला कोणती मालिका आवडते ते कमेंट करून सांगायला विसरू नका आणि अशाच मालिकेच्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करा. धन्यवाद.